एक साथ सावधान. या ठिकाणी आपलं 77वा प्रजासत्ताक दिनानिमित्त थोड्याच वेळात ध्वजारोहण होईल. सुरेश मोरे यांच्या मार्फत ध्वजारोहण करण्यात येईल. ध्वजारोहण झाल्यावर झेंड्याला सलामी दे बोलले की सलामी द्यायचे आणि उंच आवाजात राष्ट्रगीत चालू करायचे. ध्वजारोहण झाल्यावर ध्वजारोहण चालू करायचं आहे.
मागे हो थोडी.
भारत माता की भारत माता की
जय! जय!
सुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे, जय जवान, जय जवान. धन्यवाद. जात असताना आपण 77 वर्षापर्यंत पोहोचलोय. त्या संदर्भात आपले लहान मुले या ठिकाणी भाषण करतील. प्रथमतः भाषणाला येईल छोटा आपला पियुष गुप्ता.
तिरंगा लहराता आसमान, गूंज उठा है भारत महान. संविधान की शान ने आज देशभक्ति का मिला है ताज. गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं.
तुम्हा सर्वांना नमस्कार. माझे नाव दिव्या गणेश उपाले. मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी तुम्हाला आज लोकमान्य टिळक यांच्याबद्दल काही चार शब्द सांगणार आहे. ते शांतपणे ऐकावे अशी मी नम्र विनंती करते. लोकमान्य टिळक यांचं संपूर्ण नाव बाल गंगाधर टिळक. त्यांचे जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे मूळ गाव अर्थात जन्म रत्नागिरीचाच. त्यांचे मूळ नाव केशव असे होते.
पण बाल हे त्यांचे टोपण नाव कायमचे राहिले. त्यांचे वडील गंगाधर पंत हे सुरुवातीला प्राथमिक शिक्षण निरीक्षक बनले. त्यांचे टिळक हे 10 वर्षाचे असताना.
माझे नाव हर्ष किरण सपकाळे, इयत्ता सहावी शिकत आहे. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी तुम्हाला नेताजी सुभाषचंद्र बोस याबद्दल काही चार शब्द सांगणार आहे. ते शांतपणे ऐका अशी मी नम्र विनंती करतो. नेताजी सुभाषचंद्र बोस हे एक महान देशभक्त आणि नेता होते. त्यांचा जन्म 23 जानेवारी 1897 रोजी ओडिशामधील कटक या शहरात झाला. त्यांचे वडिलांचे नाव जानकीनाथ बोस आणि आईचे नाव प्रभावती देवी असे होते.
सर्वात आधी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
Of you. My name is Shreya Manoj Gupta. Today I am say a few words about Mahatma Gandhi. Mahatma Gandhi was great leader of social reformer. He was born on 2nd October 1869 in Porbandar, Gujarat. He was full name Mohandas Karamchand Gandhi. He was of age of 13, marriage Kasturbabai Gandhi. He was
Happy Republic Day to all of you. My name is Ayush Gupta. I am from Standard 7B. Today I will going to speak about Dr. APJ Abdul Kalam. Dr. APJ Abdul Kalam needs no introduction. He was not just a name but a feeling. His full name was Avul Pakir Jainulabdeen Abdul Kalam. Mr. APJ Abdul Kalam was born on 50
सभी को मेरा नमस्कार. मेरा नाम कार्तिक हर्षिल शेखावत. आज मैं झंडा ऊंचा रहे पोएम बोलूंगा. लहराता है नील गगन में, बालक व्रती हुआ हर मन से, तीन रंग में इसको ताना, श्वेत हरा केसरिया बाना, देखो नभ में घूम रहा है, चक्कर बीच में घूम रहा है. मेरे कल सभी लगाया नारा, झंडा ऊंचा रहे हमारा. Thank you.
अधिनायक जय हे भारत की भाग्य दाता, पंजाब हुसेन.
बोल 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 बोल. पंजाब, सिंधू, गुजरात, मराठा.
जनमन अधिनायक जय हे भारत के भाग्य विधाता, पंजाब सिंधु मराठा, द्राविड उत्कल बंगा.
विंध्य हिमाचल.
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती
न आम्हा तुझी मुलेही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
काळ्या
छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निजलाच्या घामाने भिजला, देश रक्षणासाठी झिजला, सांगीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
वंदे मातरम. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां मातरं वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्नां पुलकितयामिनीं फुल्लकुसुमित द्रुमदलशोभिनीं सुभाषिनी सुमधुरभाषिणी सुखदा वरदा मातरं वंदे मातरम, वंदे मातरम. Thank you.
सर्व मान्यवर, सोसायटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तथा सर्व सभासद, या ठिकाणी आपण 77वा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. जो प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतो तो लोकशाहीसाठी धरून असतो. लोकशाही हा एक आपला स्तंभ आहे. आपल्या देशासाठी काय करतो, आपल्या राज्यासाठी काय करतो, याचे एक बोध आपल्याला या प्रजासत्ताक दिनानिमित्त मिळते. गेले अनेक वर्ष, 77 वर्ष आपण लोकशाहीसाठी मतदान करत असत, लोकशाहीसाठी एक जागरूक एक संदेश लोकांना पोहोचवत असत. त्यासाठी आपण आपल्या भारत देशाचं नाव आज या ठिकाणी अलौकिक झालेलं आहे. आणि आपला भारत देश एक नुसता देश नसून तर तो पूर्ण जगभर त्याची ख्याती सुवर्ण अक्षराने कोरली आहे. प्रत्येक सैनिक आपल्या देशासाठी, प्रत्येक महिला आपल्या देशासाठी, प्रत्येक पुरुष आपल्या देशासाठी, प्रत्येक मुलगा आपल्या देशासाठी लढतोय, झगडतोय, आपल्या देशाचं नाव करतोय. कारण की मित्रांनो, तुम्ही जर चांगल्या प्रकारे राहिलात, निर्व्यसनी राहिलात, चांगलं शिक्षण घेतलात तर आपला अजून देश महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही. आपला देश एक वेगळीच ओळख आहे. आपला भारत देशात आपला जन्म झाला, आपलं भाग्य आहे, भाग्य समजलं पाहिजे. कारण की महात्मा गांधीजी असू द्या, भगतसिंग असू द्या, राजगुरू असू द्या, सुखदेव असू द्या, हे कधी मरणाला घाबरले नाही. आणि आपल्या बॉर्डरवर जे दिवस रात्र आपल्यासाठी उभे असतात ते सैनिक, त्यांच्यासाठी आपलं एक अतिशय वेगळा गुणलौकिक असतो. आणि यासाठी "ऐ मेरे वतन के लोगो, तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा प्यारा." या ठिकाणी आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतोय. हसीने मेळीने पूर्ण देशभरात 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी आपण ते साजरा करत असतो. कारण की आपल्याला आपण जन्म घेतला असेल तर आपल्या देशासाठी काहीतरी केलं पाहिजे, आपल्या देशाचं नाव आपण मोठं केलं पाहिजे. आपल्या भारत देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅडम या ठिकाणी आदिवासी समाजातील आहेत. आज आपलं सर्वोच्च पद निभावत आहेत. कारण की प्रत्येक स्त्री खांद्याला खांदा लावून मोठ्या प्रोफेसर असू द्या, IPS अधिकारी असू द्या, शिक्षिका असू द्या किंवा आर्मी असू द्या किंवा IPS officer असू द्या, या सर्व मोठ्या स्थानावर त्या आजपर्यंत आहेत. कारण की आपला देश प्रत्येक लहान मुलांना, मोठ्या माणसांना हा घेऊन पुढे जात असतो. कारण की देशाने आपल्याला जेवढं भरभरून दिलंय त्याने अजूनपर्यंत आपल्याला कोणी दिलं नाही. छोट्यासारख्या पाकिस्तान देशाची जी हालत आहे, श्रीलंका देशाची जी हालत आहे, बांगलादेशाची जी हालत आहे, ती आपल्या देशाची आज तागायत हालत नाही. कारण की आपला देश पूर्ण आर्थिकदृष्ट्या चांगल्या प्रकारे पुढे जात आहे. ते आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचे हस्ते. कारण की आपला भारत देश 20-25 वर्ष खूप मागे होता, खूप. आता 20-25 वर्षामध्ये आपला भारत देश इतका पुढे गेला की आपल्या देशाला कोणताही देश आता हात लावू शकत नाही. कारण की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे. प्रत्येक भारतातला माणूस आई, बहीण, वडील आपले आहेत. कारण की भारत देश असा एक देश आहे की ज्याने आपल्या सैनिकांसाठी, सैनिक आपल्यासाठी अहोरात्र झगडत आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहता, तुम्ही जर खरंच चांगलं शिक्षण घेतलं, चांगला मोठ्या हुद्द्यावर गेलात तर आपल्या गावाचं, आपल्या देशाचं, आपल्या तालुक्याचं नाव निश्चित होईल. कारण की ही युवा पिढीच परिवर्तन घडवणार आहे, ही युवा पिढीच पुढे आपला भारत देश घेऊन जाणार आहे. कारण की तुमच्याशिवाय आपल्या अलगद बाजूच्या लोकांना हा संदेश पोहोचवणं तुमचं महत्वाचं आहे. प्रत्येक क्षेत्रात तुम्ही अग्रेसर राहा, प्रत्येक कामात मदत करा, मोठ्या माणसाला उलट बोलू नका, निर्व्यसनी राहा आणि चांगल्या हुद्द्यावर पोहोचाल अशी विनंती करतो. एवढंच भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जमते जमते मग पोरं हालायला लागली.
ए आणि आता पोरगीला नको वाटतं, पूजेला, पूजा नाही आहे.
अरे काय मध्ये मध्ये घेतोय?
व्हिडिओ भेजना बच्चा और एक मेरा फोटो ले अच्छा.